इकडे बिहार निवडणुकीमध्ये तोंडघशी पडल्यानंतर आता महाराष्ट्रात काँग्रेसने एक मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने एकला चलोरेचा नारा दिलाय. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी Ramesh chennithala यांनी ही घोषणा केली आहे. लोकसभेत लक्षवेधी आणि विधानसभा निवडणुकीमध्ये काहीशी निराशाजनक कामगिरी केल्यानंतर आता काँग्रेसने ठाकरे पवारांची साथ सोडण्याची आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची तयारी केल्याची चर्चा आहे. मनसेच्या मविआ जवळीकतेमुळे अस्वस्थ झालेल्या काँग्रेसने आता मनसे नको म्हणत उद्धव ठाकरेंचीही दुरावा साधण्याची तयारी केल्याचं बघायला मिळत आहे.
मुंबई महानगर पालिका के चुनाव में congress पार्टी अकेले लड़ेंगे, 227 सीटों में लड़ेंगे. हमारे जिला congress कमेटी, ब्लॉक congress कमेटी और पदाधिकारी सारे लोगों की इच्छा यही है कि अकेला लड़ना क्या है, हम अकेले लड़ेंगे.
सर, जिस तरह
जिस तरह से
उसका रीजन क्या है?
से
मनसे आने के बाद आपने डिसीजन लिया, उसका रीजन क्या है? अकेला लड़ने में रीजन क्या है?
अरे लोकल बॉडी इलेक्शन है, लोकल लेवल पे जो हमारे कार्यकर्ता बोलेगा वही करना चाहिए. लोकल बॉडी इलेक्शन में हमको क्या, पार्लियामेंट इलेक्शन नहीं है, असेंबली इलेक्शन नहीं है, sir local body election locally decide करेगा.
महाविकास आघाडी म्हणून काम केलं. आम्हाला ज्या सीटा पाहिजे होत्या त्या सीटा आम्हाला मिळायला पाहिजे होत्या. पण आमचं आज एक साधाच म्हणणं आहे की आमची एक विचारधारा आहे, त्या विचारधारेला घेऊन आम्ही येणाऱ्या काळात जाणार. आम्ही ज्या ज्या वेळा ज्या ज्या पक्षाबरोबर गेलो तिथे आम्ही प्रामाणिकपणे काम केले, पण आमच्या विचारधारेला बरोबर घेऊन जाणारा, आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम ठेवणारा आणि देशाचं संविधान मानणाऱ्या पक्षाबरोबरच आम्ही जाणार. कायदा सुव्यवस्थेला जी लोक मानतात, आम्ही देशाच्या संविधानाला मानतो, त्या लोकांबरोबर आम्ही करू. त्यांचा जो निर्णय असेल तो शिवसेना पक्षाने त्यांचा त्यांचा.
मुंबई महापालिकेत देखील congress स्वतंत्रपणे निवडणूक अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील, म्हणजे घेतलं घेणार का नाही मला माहीत नाही, पण घेतील ते काय आश्चर्य नाही. आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आता जाहीर झालेली नाही.